अहिल्यानगर येथे संपन्न झालेल्या 35व्या नाशिक परिक्षेतील पोलीस क्रीडा स्पर्धा 5 ते 10 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये पोलीस मुख्यालय नगर येथे संपन्न झाली. या क्रीडा स्पर्धेमध्ये नाशिक पोलीस आयुक्तालयातील पुरुष आणि महिला खेळाडूंनी सांघिक आणि वैयक्तिक खेळांमध्ये सहभाग घेतला होता. स्पर्धेत नाशिक परिक्षेत्रातील जिल्हा जळगाव, धुळे, नाशिक ग्रामीण, नंदुरबार, अहिल्यानगर अशा एकूण सहा विभागांनी सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेत hockey, football, volleyball, basketball, handball, kabaddi, kho kho, judo, कुस्ती, boxing, swimming, weightlifting, power lifting, athletics या खेळांचा समावेश होता. तसेच महिलांमध्ये basketball, volleyball, kabaddi, kho kho, judo, boxing, weightlifting, power lifting, taekwondo अशा खेळांचा समावेश होता. या स्पर्धेत नाशिक पोलीस आयुक्तालयानं पुरुष सांघिक खेळात हॉकी प्रथम, बास्केटबॉल प्रथम, कबड्डी प्रथम, हँडबॉल प्रथम, फुटबॉल द्वितीय, व्हॉलीबॉल द्वितीय मिळविला. तसेच वैयक्तिक खेळांमध्ये athletics championship, cross country championship, weightlifting championship, swimming championship Nashik आयुक्तालयानं मिळवली असून वैयक्तिक खेळात जुडो द्वितीय, कुस्ती द्वितीय क्रमांक पटकावून स्पर्धेत एकतर्फी विजय मिळवून नाशिक पोलीस आयुक्तालयानं नाशिक परिक्षेत्राची सर्वसाधारण जनरल चॅम्पियनशिप जिंकून नाशिक पोलीस आयुक्तालयाचं नाव उज्ज्वल केलंय. Disha News bureau, Nashik.